Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महागाव तालुक्यातील चिलगव्हाण येथील नागरिकांची जुनी मागणी अद्याप पूर्ण झालेली नाही. पावसाळ्यात शिप नदीला पूर येताच गावचा संपर्क पूर्णपणे तुटतो. विद्यमान पुलाची उंची कमी असल्याने दोन ते तीन दिवस गावकरी बाहेरील जगापासून तोडले जातात. त्यामुळे शिप नदीवरील पुलाची उंची वाढवून नव्याने बांधकाम करावे अशी मागणी बहुजन मुक्ती पार्टीने अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग महागाव आणि जिल्हा अधिकारी यवतमाळ यांच्याकडे केली आहे. चिलगव्हाण हे गाव महाराष्ट्रात ओळखले जाते, कारण याच गावात एकोणावीस मार्च एकोणावीसशे शहाऐंशी रोजी शहीद साहेबराव करपे पाटील यांनी शेतकरी आत्महत्या केली होती. तेव्हापासून हा दिवस गावात अन्नत्याग दिन म्हणून पाळला जातो. त्या काळात पुलाचाही अभाव होता. नंतर आमदारांच्या हस्तक्षेपाने थातूर मातूर पूल बांधण्यात आला. मात्र हा पूल कमी उंचीचा असल्याने समस्या कायम आहे. पावसाळ्यात नदीला पूर आला की गुंज ते खडका तसेच महागाव मार्ग पूर्णपणे बंद होतो. गावकऱ्यांना चिखलातून पांदन रस्त्याने प्रवास करावा लागतो. विशेषतः विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सहावीच्या पुढील वर्गातील मुलांना गावाबाहेर जाता येत नाही, तर पहिली ते पाचवीसाठी येणाऱ्या शिक्षकांनाही रस्ता उपलब्ध नसतो. त्यामुळे शैक्षणिक नुकसानही दरवर्षी सोसावे लागते. या पार्श्वभूमीवर बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष पुसद विभाग बिमोद मुधाने यांनी चिलगव्हाण येथील ग्रामस्थांसह तातडीने पूल उंचवण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने या मागणीवर सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सनी मधुकर चव्हाण, महागाव, पुसद, यवतमाळ.
मी बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी, दारव्हा दिग्रसनेर विधानसभा मतदारसंघ तथा जिल्हाध्यक्ष यवतमाळ पुसद विभाग. हा अ, तालु अ, तालुकासुद्धा महागाव आहे आणि महागाव तालुक्याच्या ज्या गावामध्ये मी उभा आहे हे गाव आहे चिलगव्हाण आणि या चिलगव्हाणमध्ये एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीमध्ये साहेबराव करपे पाटील यांची ही पहिली शेतकरी आत्महत्या या ठिकाणी झाली होती आणि या गावचे ते रहिवासी होते. परंतु आजही त्या गावाला सरकारने कोणतीही मदत केलेली नाही. एवढंच नव्हे तर आजच्या या ठिकाणी या चिलगव्हाण ते अ, पुसद बायपास रोडला जे खडक्याला हे जो रोड मिळ- जुडतो, यामध्ये अ, हा जो रोड आहे या रोडवरून तिकडे जात असताना, चिलगव्हाणमध्ये जात असताना या रोडमध्ये एक पूल आहे शिप नदीवर, परंतु त्या शिप नदीच्या पुलावर एवढी उंची कमी आहे की अ, जेव्हा जेव्हा या ठिकाणी पाऊस येते आणि पावसाचं पाणी या पुलावर येते तेव्हा मात्र या पुलावरून अ, चिलगव्हाणचे जे काही लोक आहेत त्या लोकांना, नागरिकांना अ, दुसऱ्या गावाला जे गुंज आहे, महागाव आहे आणि खडका आहे या ठिकाणी मात्र जाता येत नाही. आणि त्यामुळे अ, शासनाने मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग, अ, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, त्याचबरोबर अ, जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी यांनी मात्र याची दखल घेण्यात यावी आणि या पुलाची जी उंची आहे ती वाढवण्यात येई येऊन अ, ह्या पुलाला अ, मोठा पूल बनवण्यात यावा अशी मागणी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुधाने अ, आपणास करीत आहे. हे नदी कोणती आहे?
शिप नदी.
शिप नदी.
हा.
आता तुम्ही चिलगावांच्याच आहेत ना?
हो.
तर चिलगावांच्या या नदीच्या याच्यामध्ये जेव्हा पावसाळा असते तेव्हा पावसाळ्यामध्ये या रस्त्याने ये ये जा करू शकता का तुम्ही?
हो, पाणी जर असलं तर मग तिकडून खडक्या पण जाते, नसलं तर इथूनच मग.
हां, हां. अच्छा.
हो, पाणी कमी झालं की
मग पाऊस जर असला तर, नदीला पाणी जर असलं तर इथून जाऊ शकत नाही?
नाही नाही, यातून कसं जाणार आहे मग?
हा, ते खडक्या पण रस्ता आहे.
हो ना.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.